अजून एक भाजप आमदार हा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसमध्ये जाणार की काय अशी सध्या कुणकुण लागली आहे. कारण आहे अकलूजमध्ये झालेली एक सभा. झालं असं की महाविकास आघाडी एकत्र आहे हे दाखवण्यासाठी काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून अकलूजच्या मोहिते पाटलांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला. आता हा कार्यक्रम आयोजित केला होता शरद पवार गटाचे माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी. हा कार्यक्रम नॉन पॉलिटिकल दाखवण्याचा प्रयत्न mohite patil यांच्याकडून करण्यात आला आणि त्याचवेळी याच कार्यक्रमात बोलताना dhairyasheel mohite patil यांचे सख्खे चुलत बंधू जे राष्ट्रवादीत नसून भारतीय जनता पक्षात आहेत ते भाजप आमदार ranjitsinh mohite patil यांनी एक सूचक विधान केलं.
कुठं थांबावं लागेल, कुठं पुढं मागं व्हावं लागेल. सोलापूर जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी ranjitsinh mohite patil ती पाहिजे ती किंमत तडजोड करायला तयार आहे, पण विकासाला कुठेही खीळ बसली नाही पाहिजे. हे मात्र या ठिकाणी आपण सर्वांनी जपायचंय.
आताच्या त्यांच्या या वक्तव्यामुळे सुशीलकुमार शिंदेच्या वाढदिवसांचा हा नॉन पॉलिटिकल कार्यक्रम खरंच नॉन पॉलिटिकल होता का हा प्रश्न पडतो. आणि त्याचबरोबर हाही प्रश्न पडतो की आपल्या भावाप्रमाणे भाजप आमदार ranjitsinh mohite patil हे देखील महाविकास आघाडीत प्रवेश करणार का? काय हा विषय पाहूयात. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. बातम्या आहेत की ranjitsinh mohite patil यांनी दिल्लीत जाऊन काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली आहे. त्यामुळे mohite patil हे आगामी राजकीय इनिंग काँग्रेसकडून खेळणार की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून आपली राजकीय वाटचाल निश्चित करतात याकडे सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळाचं लक्ष असणार आहे. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त mohite patil यांनी अकलूजमध्ये पुन्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्यांना एकत्र आणत राजकीय ताकद दाखवण्याचा प्रयत्न केलाय. भाजपचे विधान परिषद सदस्य ranjitsinh mohite patil यांनी व्यासपीठावर हजेरी लावत केलेलं भाषण या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य ठरलं. ranjitsinh mohite patil यांची कार्यक्रमाला हजेरी आणि केलेलं भाषण हे विशेष चर्चेचा विषय झालंय. विशेषतः सोलापूरसाठी आपण कोणतीही तडजोड करायला तयार आहे असे केलेलं त्यांनी विधान आगामी राजकीय भूमिका स्पष्ट करणारं ठरलंय. त्यामुळे आगामी काळात ranjitsinh mohite patil यांची राजकीय भूमिका बदलणार का हे पाहावं लागणार आहे. लोकसभा निवडणुकीत dhairyasheel mohite patil यांनी भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात येऊन लोकसभेची निवडणूक लढवली आणि त्यात त्यांनी विजयी मिळवला. त्या निवडणुकीपासून mohite patil कुटुंबीय हे भाजपपासून दुरावल्याचं एकूणच चित्र दिसतंय.
ranjitsinh mohite patil यांची भूमिका मात्र काहीशी दोलायमान दिसते, कारण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मदतीमुळे त्यांच्या मनात भाजपबाबत आस्था जाणवत होती. मात्र मधल्या काळात घडलेल्या काही घडामोडींमुळे तेही भाजपमधून दुरावत असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. वास्तविक पुण्यात झालेल्या भाजपच्या प्रदेश पातळीवरील अधिवेशनाला आमदार mohite patil यांनी हजेरी लावली होती, मात्र ते मनाने भाजपपासून दूर गेल्याचं स्पष्ट दिसतंय. आपल्या मनातील भावना व्यक्त करण्याची संधी रणजितदादांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्या मांदियाळीत साधली. ranjitsinh mohite patil यांनी दिल्लीत जाऊन काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतल्याचीही चर्चा आहे. त्यामुळे ते आगामी काळात काँग्रेस पक्षात जातात की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून आपलं पुढील राजकीय भवितव्य घडवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच राजकारणातील घडामोडी आम्ही दररोज तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्या मिस होऊ नयेत म्हणून Sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.